आमचा एक बैल त्यांच्याकडे देवेंद्र फडणवीस होता, देवेंद्र फडणवीसचा एक बैल माझ्याकडे होता. आमचा आमचा पायरा फिटलेला आहे आणि पुढं आता ते म्हणले पायरा आपल्याला मोडायचा आहे, तर आता मग त्यांच्याबद्दल ही करण्यात अर्थ नाही. आणि पवारसाहेब म्हणले बाबा माझा एक बैल आहे, तर मग पवारसाहेबाला सांगितलं तुमचा बैल आणि माझा बैल झोपूया आणि आपली शेती करूया. अशा हेतून आता ही नवीन आम्ही आघाडीच्या दृष्टीने प्रयत्न करतोय. पवारसाहेबांनी जी माझ्या विश्वास दाखवलेला आहे त्यांच्या विश्वासाचं मी स्वागत करणार आहे. राष्ट्रीय समाज पक्षाच्या सिम्बॉलवरच मी लढणार आहे माझ्या. आणि पवारसाहेबांनी मला तसं सांगितलं की तुम्ही तुमच्या चिन्हावर लढा. तुम्ही साहेबांना मी महाविकास आघाडीला तीन जागा मागितल्या होत्या, एक परभणी, माढा आणि सांगली. तर आदरणीय पवार साहेबांनीच मला रिस्पॉन्स दिला, एक जागा देतो म्हणून. आणि महायुतीला मी दोन जागा मागितल्या होत्या, एक परभणी आणि माढा. त्यातली महायुतीनं एक जागा द्यायचं कबूल केलं आणि पवार साहेबांनी बी एक दिली.
ती जागा तुम्ही लढणार आहात?
स्वतः मी लढणार आहे आणि माझ्या चिन्हावर लढणार आहे राष्ट्रीय समाज पक्षाच्या.
बरं, अ, कुठली जागा लढणार आहे काही ठरलंय का?
आता अजून नाही ठरलेले मला ते. आता ते काय होईल, शेअरिंग होईल आमचं. चार पक्षाचे अलायन्स आहे आता, शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी आणि राष्ट्रीय समाज पक्ष. ते शेअरिंग झाल्यानंतर ती अठ्ठावीस तारखेला किंवा सत्तावीस तारखेला डिक्लेअर.
पण यासाठी आता शरद पवार यांचा ग्रुप सुद्धा तुम्हाला ट्रोल करू शकतो किंवा तुमच्यावर टीका करू शकतो.
हो का, करणार ना, करणार ना. आता ते ते होत राहत, राजकारणात होत राहतं ते.
हा, नाही, पण याला उत्तर कसं देणार शरद पवारां शरद पवारांना काय
हिंदी हिंदी में जानना चाहेंगे, आप महाविकास आघाड़ी में शरद पवार के साथ जाने वाले थे, अभी सर
दोन मिनिट रुको रुको.
सांगू इच्छिता शरद पवार
पवार
महायुति में आए।
जे हा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
पवार साहेब माझे आदरणीय नेते. दोन रुको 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 रुको. पवार साहेबांच्या बद्दल मला नितांत आभार आहे, आधार आहे, आभार आहे त्यांचा. आणि त्यांनी मला माळा सोडली होती त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करेन. पण मी महायुतीतच होतो आणि महायुतीतच आहे. आता महायुतीनेही मला एक जागा दिलेली आहे, त्यामुळं मी त्यांना विनंती करेन पवार साहेबांना.
बरं, हे सगळं घडलं ते प्रसाद लाड यांच्यामुळे घडलं अशी पण जी चर्चा आहे, त्याला काय म्हणणार?
नाही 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 सर्व नाही, तसं नाही, सर्वांच्या हे चाललं समोर
सर, शरद पवार से आप मिलने जाने वाले थे, महाविकास आघाड़ी में शामिल होने वाले थे, लेकिन अभी महायुति
मुख्यमंत्री आणि अजितदादा यांच्याकडून काही आश्वासन मिळालंय का तुम्हाला?
चांगलं मिळालं, सीट दिली ना आपल्याला, सीट दिली हेच.
में।